आपण पाहत आहात sangharsh yaan न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. दिलीप पाटोळे घालवाड यांना भारत tractors अँड मोटर्स कोल्हापूर शिरोळ ब्रँचच्या वतीने जॉन डिअर 8 ट्रॅक्टरचा वितरण सोहळा थाटात संपन्न. जयसिंगपूर तालुका शिरोळ येथे दिलीप पाटोळे परिवार घालवाड यांना भारत tractors अँड मोटर्स कोल्हापूर शाखा शिरोळ यांच्या वतीने 8 ट्रॅक्टर्सचे वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर तसेच संजीवनी हॉस्पिटलचे डॉक्टर प्रवीण जैन, डॉक्टर व्यंकटेश पत्की यांच्या शुभ हस्ते 8 ट्रॅक्टर्सचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच दिलीप पाटोळे यांनी जयसिंगपूर शहरास वास्तव्यास येऊन मोठे कार्य केले आहे. खरोखर त्यांनी कष्टाच्या आणि जिद्दीच्या जोरावर एकदम 8 ट्रॅक्टर खरेदी करणे म्हणजे चेष्टेची गोष्ट नाही, असे अनेक मान्यवरांनी आपल्या भाषणात उद्गार काढले. यावेळी डॉक्टर पत्की बोलताना म्हणाले की दिलीप पाटोळे हे व्यक्ती खरोखरच आमच्यासाठी एक आधारस्तंभ आहेत. ते एक शांत संयमी स्वभावाचे व्यक्ती आहेत. आजपर्यंत त्यांना मी कधीच रागावलेलं, चिडचिड केलेली कधीच पाहिलं नाही. तोंडात साखर व डोक्यावर बर्फ असे व्यक्तिमत्व म्हणजे दिलीप पाटोळे आहेत. त्यांच्या कष्टाला खरोखर यश प्राप्त झाले. हा आजचा सोहळा पाहून खूप मोठा आनंद झाला. त्यानंतर दिलीप पाटोळे व त्यांच्या परिवाराचे आलेल्या सर्व मित्रपरिवार, नातलग, आप्तजनांनी पुढील भावी वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित मान्यवर भारत tractors अँड मोटार्सचे Satyam Chavan, territory manager Rizwan Patel, sales manager Sukumar Wanjale, Shirol branch manager Amol Chougule, spare part manager Bhushan Parmas Appa व कल्पद्रुमचे चेअरमन तसेच शेतकरी वर्ग, ट्रॅक्टर चालक मालक, उद्योजक व पाटोळे परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी आभार दिलीप पाटोळे यांनी मानले.
त्यावेळेला NOC समितीचं त्यांना द्यायचं कबूल केलं आणि उत्तमपैकी दूध संस्था जिल्ह्यामध्ये उत्तमपैकी दूध संस्था असा त्यांनी चालू केलेली आहे. त्याच्यामध्ये योगदान आमच्या गावचे सरकार सरनोबत आणि भीमराव अण्णा पाटोळे हे दोघे तसेपैकी ते संस्थापक आहे. आणि म्हणून सुदैव घराण्याचं चांगलं प्रामाणिकपणानं काम केलेलं फळ मिळालं आणि डॉक्टर साहेबासारखे मार्गदर्शक त्यांच्या मुलांना.
sangharsh yaan न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.